नमस्कार. सदस्यता नोंदणी अभियान, सैनिक समाज पार्टीचं सदस्यत्व नोंदणी अभियान जे सुरू झालेलं आहे, मी या व्हिडिओसोबत एक छत्तीसगडचा फोटो पाठवणार आहे, उत्तराखंडचा एक फोटो पाठवला. त्या अभियानाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये चार वर्षापासून झालेली आहे आणि ती अविरत सुरू आहे. महाराष्ट्रासाठी दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणायचं आहे, पुनरावृत्ती करायची आहे, हा शब्द एवढा इफेक्टिव्ह झाला आहे की महाराष्ट्रात चाललेलं सध्याचं जे गुंडाराज आहे त्याला हटवायचं आहे. कारण या गुंडाराजाची जी स्थिती आहे ती प्रत्येक जिल्ह्यातली समोर येत आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे आणि त्यावर आम समाजातील नागरिक पूर्णपणे नाराज आहे. फक्त बीडच गुंडाराज, बीडमध्येच गुंडाराज असा नाही. जेव्हा आपण बीडची बातमी ऐकतो तेव्हा प्रत्येक नागरिक हा आपल्या जिल्ह्याचा अंतर्मनात जाऊन अभ्यास करतो. आपला जिल्हा काहीही बीडपेक्षा कमी नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गुंडाराज आहे, आपल्या तालुक्यात गुंडाराज आहे, प्रशासनावर दबाव आहे, पोलिसावर दबाव आहे. हे सर्व आम समाजाच्या नागरिकांना समजलेलं आहे. आता याच्यावर पर्याय काय करायचा मग? याच्यावर पर्याय आम समाजातील नागरिकांनीच ठरवला आहे की चला आपण सैनिक समाज पार्टी जर जॉईन केली, आपण महाराष्ट्रातील तमाम जनतेने जॉईन केली तर नक्की हे गुंडाराजाचं पारतंत्र्य हटवलं जाऊ शकतं. आपण पारतंत्र्यात आहोत, अंडर प्रेशर आहोत, दबावात आहोत, ही जाणीव करून दिली आहे सैनिक समाज पार्टीने. ही आम समाजातील नागरिकांना जाणीव करून दिली आहे, प्रशासनातील अधिकाऱ्यांना जाणीव करून दिली आहे. त्यामुळे हे चालू आहे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज. एका शब्दामध्ये you can understand everything. कारण ह्या गुंडाराज संपवायला कोणी स्वर्गातून परमेश्वर खाली येणार नाही, हे आपणच आपल्याला सुधारावं लागेल, आपणच आपल्याला वाहून घ्यावं लागेल. गुंडाराज संपवायचा असेल, गुंडाराजाचं पारतंत्र्य हटवायचं असेल तर everybody should take part in politics. आणि राजकारणात प्रत्येकाला भाग घेण्यासाठी सैनिक समाज पार्टी आव्हान करत आहे. सैनिक समाज पार्टीने जागृती केली आहे. सैनिक समाज पार्टीचे सदस्यत्व घेण्यासाठी फक्त दोनशे रुपये भरून, फक्त दोनशे रुपये भरून सदस्यत्व घेतलं तर नक्की या महाराष्ट्रातील गुंडाराज संपुष्टात आणणं शक्य होणार आहे आणि ते तुम्हीच करणार आहात. तुम्ही कारण सर्व व्हिडिओ बातम्या ज्या येतात त्या सर्व निगेटिव्ह असतात. सब फक्त सैनिक समाज पार्टीचा निरोप, लेख, बातमी किंवा तुमचा व्हिडिओ हेच फक्त सकारात्मक आहे आणि ते आम समाजाच्या हिताचं आहे. आम समाजाचा नागरिक जागृत झाला आहे आणि सैनिक समाज पार्टीचे सदस्यत्व स्वीकारण्यासाठी पुढे सरसावला आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी अभ्यास केला आणि आपल्याला एकमेव पर्याय असेल तर या गुंडाराजाला हटायचा एकमेव पर्याय फक्त सैनिक समाज पार्टी आहे. सैनिक समाज पार्टीचं सदस्य झाल्याबरोबर तुम्हाला स्फूर्ती, प्रेरणा प्रेरणा मिळणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन लोकप्रिय होत चाललं आहे आणि जनहितासाठी आहे. त्यामुळे फक्त फॉर्म भरला तरी तुम्ही एक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळ्यांचे वंशज असल्याचं तुम्हाला प्रेरणा मिळणार, स्फूर्ती मिळणार, धैर्य मिळणार, शौर्य मिळणार. त्यामुळे आम समाजातील नागरिकांनी धाव घेतली आहे, जोरात धाव घेतली आहे. सैनिक समाज पार्टीच्या या सदस्य नोंदणी अभियानामध्ये भाग घेण्यासाठी प्रत्येक नागरिक दोनशे रुपये नथिंग. आजकाल पेट्रोलच दोन शंभर रुपये झालं, दोन लिटर पेट्रोलचं भाव आहे आणि any common person can give that दोनशे रुपये, कारण तुम्हाला त्याच्यापासून कितीतरी अनंत अशी ऊर्जा मिळणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे सदस्य नोंदणी अभियानाला सर्व जनता साथ देत आहे. म्हणून जनतेचं धन्यवाद आणि जनतेचे स्वागत करण्यात येत आहे. Thank you. Bharat वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.